श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आज आपण बनवणार आहे चिकन बिर्याणी. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार, तर इथे मी 1 किलो चिकन धुवून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते तुम्हाला मी दाखवते की आपण याच्यामध्ये काय काय गरम मसाले किंवा अजून काय काय मिक्स करणार आहे ते संपूर्ण माहिती देते. तर असे 10 वाले 2 ग्लास मी दहीचे त्यात मिक्स करणार आहे.
पैसे नको विचारू.
आता यात मी दही मिक्स केलेले आहे, बघू शकता. ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया आधी, कारण की बिर्याणी बनवताना आपल्याला दही घालावंच लागतं, त्याने टेस्ट खूप छान लागते. त्यानंतर आपल्याला आलं लसूणची पेस्ट, जी तुम्हाला मी मागे बोलली होती की मी घरीच बनवते, तर 2 चमचे आलं लसूण पेस्ट आपल्याला घालायची आहे. ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पूर्ण रेसिपी बघा, अजिबात स्किप करू नका. त्यानंतर आपल्याला 2 चमचे लाल तिखट मसाला, त्याने कलर सुद्धा खूप छान येतो. तर हे सुद्धा आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण की थोडा तरी आपल्याला घरगुती मसाला घालावाच लागतो. इथे मी आता चिकन मसाला 3 चमचे घालणार आहे, 3 चमचे चिकन मसाला, कारण की फ्लेवर खूप छान येतो याच्यामुळे. तर 3 चमचे चिकन मसाला, ओके. आता हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एकदा या पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवून बघा. आता आपण सुहानाचा चिकन बिर्याणी मसाला 3 चमचे घालायचा आहे, बघू शकता, 3 चमचे सुहाना चिकन बिर्याणी मसाला. त्याच्यामुळे टेस्ट अजून खूप भन्नाट येणार आहे बिर्याणीला. आता हे पुन्हा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता चवीनुसार आपल्याला यात थोडं 1 चमचा मी मीठ घेतलं आहे, कारण की आता मी हे थोडंच घालणार आहे, नंतर तुम्ही घालू शकता. थोडंसं चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया आणि 2 तास ह्याला मॅरिनेट करून झाकून फ्रीजमध्ये ठेवून द्या. 2 तासाने बघूया पूर्ण रेसिपी. तर अजिबात रेसिपी स्किप करू नका, पूर्ण बघा विनंती लाईफ चॅनल. तुम्ही बघू शकता 2 तास आपण हे चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं. त्याच्यानंतर मी उभा बारीक असा पातळ असा हा कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे. ते पण 2 कांदे बारीक चिरून घेतले तसे उभे एकदम पातळ. आता सुट्टा सुट्टा करूया असा. त्यानंतर 2 टोमॅटो मी चिरून घेतले आणि त्यातल्या बिया काढून टाकलेल्या आहेत. तर चला आपण करूया रेसिपीला सुरुवात. तर इथे आता मी असं एक पसरट भांडं घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता मी असं एक पसरट भांडं घेतलं आहे, गॅस चालू केलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये थोडं तेल घालून घेऊया. तर टोप आपला तापला आहे, तेल टोपातलं. गॅस थोडा बारीक करते मी आणि हा जो उभा कांदा बारीक चिरला होता तो यात घालून घेऊया. आणि व्यवस्थित परतून घेऊया. कांदा थोडासा लाल ब्राऊन होईपर्यंत परतत राहावा बारीक बारीक. इथे बघू शकता तुम्ही कांदा छानपैकी असा ब्राउनिश झालाय. आपण आता टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो घातला, पुन्हा व्यवस्थित परतून घेऊया. त्यानंतर हे जे चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं ते चिकन घालून घेऊया.
व्यवस्थित असं परतून घेऊया चिकन. 15 ते 20 मिनटं आता हे शिजत ठेवूया आपण आणि वर झाकण मारूया. तर इथे मी 1 किलो तांदूळ घेतला आहे आणि तो अर्धा तास थोडं भिजत ठेवूया आपण. हे बघा, तांदूळ धुवून ठेवलेले आहे बासमती. आता हा अर्धा तास आपण असाच ठेवूया आणि त्यानंतर भात शिजवून घेऊया. आपण आता भात शिजवून घेऊया आणि भात शिजताना आपल्याला काय काय गरम मसाला त्यात शिजवायचा आहे ते सुद्धा दाखवते मी तुम्हाला. इथे मी 15 ते 20 काळी मिरी घेतली आहे. त्याच्यानंतर 10 ते 15 लवंग घेतले. इथे मोठी वेलची, 5-6 तेजपत्ता घेतला आहे आणि 3 ते 4 तुम्ही बघू शकता. आता मी भात बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला भात शिजताना काय काय सामग्री घालायची आहे, तर इथे तेजपत्ता घेतला आहे मी 7-8 पानं, त्याच्यानंतर मोठी वेलची, त्यानंतर लवंग घेतली आहे थोडी 10 ते 15, नंतर काळी मिरी घेतली आहे. त्यानंतर इथे मी घेतले दालचिनीचे 3-4 तुकडे असे मोठे आणि हे सर्व आपल्याला पाण्यामध्ये छानपैकी असे उकळून घ्यायचे. तर चला आता इथे मी टोप गरम करत ठेवलेले आहे, बघू शकता. तर टोपात आपण आता पाणी घालून घेऊया. तर टोपात थोडं पाणी घालून घेऊया प्रमाणामध्ये, कारण की आपल्याला आता त्याच्यामध्ये भात शिजवायचा आहे. आता त्याच्यात घालूया आपण हा तेजपत्ता, बघू शकता तेजपत्ता घालून घेऊया. त्याच्यानंतर दालचिनी घालून घेऊया, मोठी लवंग घालून घेऊया.
लवंग घालून घेऊया, काळी मिरी घालून घेऊया, मोठी वेलची घालून झाली आहेत दोन्ही पण. तर हे सर्व गरम सामान मी आता यात घातलं आहे, त्याला चांगली उकळी येऊ द्या. इकडे एका बाजूला हा तांदूळ जो मी अर्धा तास भिजत ठेवलेला हा सुद्धा छानपैकी झालेला आहे. थोड्या वेळाने तांदूळ सुद्धा हा घालून घेऊया. त्यानंतर आपल्याला 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे पाण्यामध्ये. थोडा वेळ झाकून ठेवूया, पाण्याला उकळी येऊ दे जरा. त्यानंतर आपल्याला हा धुतलेला तांदूळ सुद्धा याच्यात घालून घ्यायचा आहे. चला आता उकळी आली आहे पाण्याला, तर झाकण बाजूला करून घेऊया. बघू शकता आता जो तांदूळ आपण इथे धुवून अर्धा तास ठेवला आहे तो या पाण्यात घालून घेऊया. आता इथे मी अर्धा चमचा थोडासा चवीनुसार, कारण की आपण आता भात शिजवणार आहे त्याच्यासाठी मी अर्धा चमचा मीठ घालते, कारण की आपण चिकन जेव्हा शिजत होतं त्यावेळेस सुद्धा आपण मीठ घातलं होतं आधीच. तर आता मीठ घालून झालंय. आता जो तांदूळ मी धुवून ठेवलेला तो यात घालून घेऊया. तर व्यवस्थित परतून घेऊया आणि पुन्हा आपण व्यवस्थित झाकण मारून याला भात हा व्यवस्थित शिजत ठेवूया. तर ह्याला व्यवस्थित शिजू दे या भाताला, तोपर्यंत आपण पुन्हा एकदा याच्यावर झाकण मारून ठेवूया आणि मध्ये मध्ये भात बघत परतत राहूया. इथे बघू शकता आपलं चिकन छानपैकी असं शिजलेलं आहे आणि सुगंध सुद्धा खूप छान येतोय.
आता एका बाजूला आपला भात झाल्यानंतर आपल्याला ह्याचे असे एक एक थर लावून घ्यायचे लेअर. बघू शकता, इथे एका बाजूला भात शिजत ठेवलाय आपण. इथे बघू शकता, आपला आता भात छानपैकी असा शिजून झालाय. मी आता तो परातीमध्ये काढून घेतलाय, कारण की आपल्याला आता चिकन पुन्हा व्यवस्थित थर लावायचे, त्यामुळे हा भात थोडा अजून फळफळीत होण्यासाठी, फळफळीत झालाच आहे तो, पण पुन्हा अजून थोडा फळफळीत होण्यासाठी मी परातीमध्ये काढून घेतलाय. इथे मी उभा कांदा थोडासा अजून बारीक चिरलेला आहे, उभा पातळ असा, कारण की आपल्याला हे पुन्हा बिर्याणी बनवल्यावर वरून थोडासा कांदा सुद्धा घालायचा आहे, त्यामुळे हा ब्राऊन होईपर्यंत छानपैकी तेलामध्ये असा कुरकुरीत फ्राय करून घ्या. हा इकडे फ्राय होतोय तोपर्यंत मी इथे बारीक कोथिंबीर चिरून घेऊया. इथे मी भातात मिक्स करण्यासाठी ऑरेंज आणि येलो दोन कलर करून घेतलेले आहेत पातळ. त्याच्यानंतर ते आपल्याला फ्लेवर सारखे असे भातामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी घालायचे आहेत. इथे मी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. इथे मी कांदा फ्राय करून घेतलेला आहे. इथे हे दोन्ही कलर आहेत. इथे आपला भात झालेला आहे, इथे चिकन झालेलं आहे. आता आपण याचे थर लावून घेऊया या टोपामध्ये. आता आपण खाली थोडं चिकन घालून घेऊया आधी. चिकन असं पसरवून घालूया. आता पुन्हा आपल्याला त्याच्यावरती थोडासा भात घालून घेऊया आणि असं पसरवून घाला भात सुद्धा. असे थर लावून घेऊया चिकन आणि भाताचे. आणि थोडासा कलर घालूया चमच्याने. पूर्ण रेसिपी बघा, अजिबात स्किप करू नका. एक थर चिकनचा, एक थर भाताचा. पुन्हा आपण त्याच्यावर थोडासा कलर घालून घेऊया मध्ये मध्ये. त्यानंतर थोडा येल्लो कलर.
हा फूड कलर आहे, बाजारामध्ये सहज मिळतो. त्यानंतर पुन्हा तळलेला थोडासा फ्राय कांदा घालून घेऊया, मगाशी घातला त्याप्रमाणे. आणि पुन्हा थोडीशी कोथिंबीर. पुन्हा आपल्याला तिसऱ्यांदा आता ही शेवटची लेअर लावायची चिकनची, बघू शकता. त्यानंतर पुन्हा आपल्याला वरून हा भात लावायचा आहे. आता हा संपूर्ण थर आपल्याला भातानेच लावायचा आहे. हे 3 थर झाले टोटल. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, कोणी घरी आज सहजरित्या बनवू शकता तुम्ही सुद्धा. तर माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच घरी बनवून बघा कशी झाली आजची रेसिपी माझी. त्यानंतर आता थोडासा फूड कलर राहिलाय, तो सुद्धा घालून घेऊया तिसऱ्या ह्याच्यामध्ये. त्यानंतर पुन्हा हा तळलेला कांदा घालून घेऊया, जो मी फ्राय करून ठेवला होता. आणि वरून आपल्याला घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. खूप छान बिर्याणी झालेली आहे, चिकन बिर्याणी. तुम्ही सुद्धा नक्कीच घरी बनवून बघा आणि व्हिडिओ कसा झाला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा माझ्या व्हिडिओला, विनंती लाईफ चॅनल. आणि आता आपल्याला ह्याला दम बिर्याणी बनवायची. तर आता मी एका बाजूला कोळसा गरम करत ठेवला आहे भाजत, तर आपल्याला आता ह्याला दम करायचा आहे. 2 मिनटं थांबा, पूर्ण व्हिडिओ बघा. तर आता इथे मला मधोमध अशी वाटी ठेवायची आहे, का सुद्धा सांगते, कारण की आपल्याला त्याच्यात कोळसा ठेवायचा आहे म्हणून. हा कोळसा गरम गरम मी यात ठेवलेला आहे, त्याच्यावरून आपल्याला घालायचं आहे तूप आणि लगेच झाकण मारायचं आहे.
ह्याला म्हणतात दम बिर्याणी. आता हा पुन्हा आपल्याला गॅसवर 10 ते 5 मिनटं बारीक गॅस करून गॅसवर ठेवायचं आहे टोप. इथे बघू शकता मी गॅस पेटवला आहे आणि त्याच्यावर पातळ पत्रा ठेवला आहे आणि त्याच्यावर पुन्हा आपल्याला बिर्याणीचा टोप ठेवायचा आहे गॅस बारीक करून. बघा मी गॅससुद्धा बारीक ठेवलेला आहे इथे. तर आता इथला हा टोप उचलते आणि गॅसवर ठेवते. त्यावर सुद्धा मी दगड ठेवला आहे वजन, कारण की वाफ बाहेर येऊ देऊ नये म्हणून. आणि गॅससुद्धा इथे बघू शकता बारीक ठेवलेला आहे मी. त्याला म्हणतात आपण दम बिर्याणी. तर आजचा व्हिडिओ माझा कसा झाला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि आवडला असेल आजची रेसिपी माझी तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा. विनंती लाईफ चॅनल. खूप खूप धन्यवाद सगळ्यांना पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. चला आपली आता चिकन बिर्याणी झालेली आहे छानपैकी. आता हे झाकण काढून बघूया. खूप छान असा दम झालेला आहे आणि सुगंधसुद्धा खूप छान येते. आता आपण ही कोळशाची वाटी काढून घेऊया आणि बिर्याणी कसा येतो सुगंध मस्त. तर हे आता जरा मिक्स करून बघूया. जरा ढवळूया आपण. बिर्याणी तुम्हाला मी दाखवते कशी झाली आहे ती. बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान असा स्मेल सुद्धा खूप छान येतोय सुगंध. पूर्ण मी अशी मिक्स करून दाखवते. तर अशा पद्धतीने आपली चिकन बिर्याणी ही तयार झालेली आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद सगळ्यांना.